नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर जिल्ह्याशी रिलेटेड संबंधित एक महत्त्वाची जाहिरात ही आलेली आहे. फॉर्म फिलिंगच्या डेट्स आलेल्या आहेत, कुठलं पद आहे, एकूण किती पदं आहेत, कोण पात्र आहेत आणि वयोमर्यादा काय आहेत आणि कशा पद्धतीने ही परीक्षा होणार आहे, हे सगळं जर जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, सोलापूर GMC पदभरती 2025 ग्रुप मेडिकल कव्हरेजच्या अंतर्गत ही जी पदभरती आहे ती पदभरती होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे विद्यार्थी 10वी पास आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी सुवर्ण संधी आहे. कारण या ज्याला आपण म्हणतो मॉडर्न एरामध्ये सगळे विद्यार्थी 10वीपर्यंत निश्चितच पोहोचतात. तर 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांसाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. काय वेतन श्रेणी आहे, एकूण किती पदं आहेत, एज क्रायटेरिया काय आहे आणि शैक्षणिक अर्हता, जसं मी तुम्हाला सांगितलं की 10वी पास, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचा वैद्यकीय शिक्षण औषधी व द्रव्य विभाग जो आहे यांच्यातर्फे ही जाहिरात काढण्यात आलेली आहे. फॉर्म फिलिंगची जी प्रोसेस आहे, ऑनलाईन फॉर्म फिल करायचं आहे तुम्हाला. आपल्याला माहिती आहे गट ड किंवा ग्रुप डी मध्ये हे पद मोडतं. ग्रुप डी, गट ड ज्याला आपण म्हणतो, सरळ सेवा पदभरतीद्वारे हे स्पेसिफिक पोस्टिंग केल्या जाते. विद्यार्थी मित्रांनो, ज्या तारखा आहेत त्या महत्त्वाच्या लक्षात घ्या. 22 ऑक्टोबर 2025 पासनं फॉर्म फिलिंग सुरू झालेली आहे, म्हणजे फॉर्म भरायला सुरुवात झालेली आहे. आणि शेवटची तारीख जी आहे ती आहे 12 नोव्हेंबर. ओके, एंड डेट 12 नोव्हेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता आणि 12 नोव्हेंबर पर्यंतच तुम्हाला काय करायचं आहे, ऑनलाईन फी भरायची आहे. ओके, ज्या वेळेस एक्झाम तुमची डिक्लेअर होईल त्याच्या 7 दिवस अगोदर तुम्हाला हॉल तिकीट मिळतील. ऑनलाईन प्रवेशपत्र तुम्हाला जे मिळतील ते तुम्हाला परीक्षेच्या आधी मिळतील. आणि ऑनलाईन सादर करण्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे, www.vmgmc.edu.in या वेबसाईटवरती जायचं आहे. www.vmgmc.edu.in या वेबसाईटवरती जायचं आणि या तारखेच्या आतमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म फिल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 10वी पास असलेला विद्यार्थी या पदासाठी, कारण हे गट ड चं चतुर्थ श्रेणी संवर्गामधलं पद आहे. आता वयोमर्यादा जर बघायची झाली तर वयोमर्यादा कमीत कमी 18 वर्ष हे पूर्ण झालेले असले पाहिजे 10वीसाठी म्हणून म्हणतोय, आणि 38 वर्ष जे आहे हे बेसिकली ओपन कॅटेगरीसाठी आणि 5 वर्षाचं रिलॅक्सेशन आपल्याला माहिती आहे मागासवर्गीयांसाठी, म्हणजे 43 वर्ष. तर सगळ्यात मिनिमम किती पाहिजे? कमीत कमी 18 वर्ष. ओपन कॅटेगरी असेल तर 38 वर्ष आणि याच्यामध्ये प्लस 5 वर्ष म्हणजे 43 वर्ष हे मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. तसंच बाकीच्या कॅटेगरीसाठी सुद्धा इथे काही एक्स सर्व्हिसमॅन आहे तर त्याच्यासाठी वेगळा, त्याच्या व्यतिरिक्त स्पोर्ट पर्सन आहे तर 43 वर्ष, ओके, अंशकालीन असेल तर 46 वर्ष, असे काही एज क्रायटेरिया दिलेले आहेत. आता याच्यामध्ये वेगवेगळे संवर्ग आहेत, वेगवेगळे पदं आहेत. तर सगळ्यात जास्त पदं कुठले आहेत? तर कक्षसेवक, वार्ड बॉयशी रिलेटेड जे आहे तर 123 पदं जे आहेत हे कक्ष सेवकाचे पदं आहेत. बाह्य रुग्ण विभाग सेवक जे आहेत ते 9 पदं आहेत. शिपाई हे जे आहेत हे 3 पदं आहेत. माळी हे 1 पद आहे. पंप सहवर्ती हे 1 पद आहे. क्ष किरण सेवक आपल्याला माहिती आहे, एक्सरे एक्सपर्ट जो असतो तिथला, त्याच्यासाठी 1 पद आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सेवक, लॅबोरेटरीचा जो एक्सपर्ट आहे त्याच्यामध्ये 2 पदं आहेत. चतुर्थ श्रेणी कर्मचारी जे आहेत ते 2 पदं आहेत. रुग्ण पटवाहक जे आहे हे स्ट्रेचर हँडलर करणारे. त्यानंतर सहाय्यक स्वयंपाकी आहे, 3 पदं आहेत. परिचारिका जेवण विभाग सेवक याचे 3 पदं आहेत. भांडार सेवक जो आहे, okay, storage keeper, store keeper 2 पदं आहेत आणि पोस्टमॉर्टेम रूम परिचर याचे 2 पदं, असे एकूण 153 पदं आहेत आणि त्यापैकी 123 पदं हे कक्षसेवक वार्डशी रिलेटेड जे आहेत. 10वी पास विद्यार्थी इथे काय आहे तर पात्र आहे. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्या स्पेसिफिक एक्सपर्टी लागतात? कक्षसेवकसाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजे SSC म्हणजे 10वी केलेली असली पाहिजे आणि सगळ्यांनाच 10वीसाठी इथे काय आहे तर पात्रता दिलेले आहे. त्याच्या व्यतिरिक्त काय पात्रता दिलेली आहे की सहाय्यक स्वयंपाकी जो आहे याला 10वी उत्तीर्ण केलेली असावी आणि कमीत कमी 1 वर्षाचा नोंदणीकृत व्यवसायधारकाकडे स्वयंपाक केलेला एक्सपिरियन्स जो आहे तो असणं आवश्यक आहे, प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. आणि बाकीसाठी मात्र सगळ्यांसाठी 10वीच आहे. म्हणजे सगळ्यासाठी तुम्ही जे SSC आहे 10वी माध्यमिक हे उत्तीर्ण असले पाहिजेत. फक्त स्वयंपाकीसाठी काय आहे, नोंदणीकृत हॉटेल व्यवसाय असेल किंवा जो स्पेसिफिक पर्टिक्युलर भोजनालय असेल तिथलं प्रमाणपत्र एका वर्षाचं तुम्हाला लागणार आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो खरंच खूप चांगली संधी आहे 10वी पास विद्यार्थ्यांना. खूप वेगवेगळ्या प्रकारच्या जागा आहेत. वेबसाईट मी तुम्हाला सांगितलेली आहे, त्या वेबसाईटवरती जायचं. फॉर्म फिलिंग ऑलरेडी सुरू झालेली आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही अभ्यासाला सुरुवात करू शकता. सरळ सेवा भरतीसाठी जर टेस्ट सिरीज किंवा ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच पाहिजे असेल तर 9226018181 या क्रमांकावरती तुम्ही संपर्क साधू शकता. आपलं ॲप डाउनलोड करा, इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा ॲप. याच्यामध्ये फ्री स्टडी मटेरियलसुद्धा मिळेल आणि नवनवीन अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिकडे घंटी आहे ती घंटी वाजवा आणि अशाच प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला फॉलो करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला, गरजू विद्यार्थ्यांसाठी नक्की पाठवा, कारण फक्त 10वी पासवरती हे पद आहे. धन्यवाद.